लातूर जिल्ह्यात आतापर्यंत जवळपास 29% म्हणजेच एकूण क्षेत्रापैकी 1,73,000 हेक्टर क्षेत्रावर खरिपाच्या पेरण्या झाल्या आहेत. यात सर्वाधिक 1,46,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. मात्र पेरणी झाल्यापासून पावसाने ओढ दिल्याने पेरणी झालेले शेतकरी सध्या चिंतेत आहेत. सध्या अनेक भागात शेतातील सोयाबीनला कोंब फुटले असून बऱ्याच ठिकाणी पिकेही कोंब फुटण्याच्या अवस्थेत आहेत. पिकांच्या वाढीसाठी सध्या पिकांना पाण्याची नितांत आवश्यकता आहे. अशावेळी गेल्या 7-8 दिवसांपासून पावसाने ओढ दिल्याने शेतकरी सध्या चिंतेत आहेत. येत्या 3-4 दिवसात पाऊस न झाल्यास पेरणी वाया जाण्याची आणि दुबार पेरणीचे संकट ओढवण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पेरणी झालेले शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत अजूनही आहेत. कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
दिसायला पाहिजे, चौथ्या दिवशी सोयाबीन उगवून वर यायला पाहिजे. पण सोयाबीन काही आज 8-9 दिवस झालं सोयाबीन काही वर आलेलं नाही. मे महिन्यातला पाऊस होता, जून महिन्यातला पाऊस होता, पावसाची ओढ होती म्हणून आम्ही उघडी साधून ते पेरणी केली, पण उगवून आलंच नाही. आज आमच्यावर दुबार पेरणीचं संकट आहे साहेब. तुम्हाला सांगतो, हे पेरतानाच आम्ही उसनवारी व्याजानं पैसे काढून पेरणी केली. मग आता जर दुबार पेरणीचं संकट झालं तर आता पेरायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला रात रात झोपी येणार गेल्या तर साहेब, ह्याचं काय करायचं आता? शासन आता तरी आमच्याकडे लक्ष देणार आहे का? आमच्याकडे आधीच कर्जाचा बोजा भरपूर आहे. आमच्याकडे बँक आहे, प्रायव्हेट आहे, असं खूप शेतकऱ्याला कर्ज झाले, कारण सोयाबीनला भावच नाही. गेल्या वर्षी सोयाबीन पिकवलं, त्याला भाव नाही. माती मोल बाजारात 4000 3900 सोयाबीन विकला आम्ही, पण त्याचा पैसाच होईना. गेल्या वर्षीचे पैसे फिटनात, या वर्षीचे आता अजून उसनवारी व्याजानं करून पेरणी केलेली आहे. आता दुसऱ्या बारीला देणारे तर कोण पैसे? बरं दिलं तर अजून मातीत घालून त्याचं काय मिळणार आहे? असे व्याजाचे काढून पैसे आम्ही मातीत घालायला, पण आमच्यावर दुबार पेरणीचं संकट आलंय. आणि
पेरणी करून हे सोयाबीन जे पेरलेलं आहे ते सोयाबीन आजपर्यंत काही उगवलेलं नाही. या पेरणीला किमान 50,000 रुपये तरी खर्च लागला असेल. 5 खताचे बॅग, 5 बियाचे बॅग, असे किमान एक 50,000 रुपये तरी. आणि मी लोकांचे आजपर्यंतचे पैसे कमीत कमी गेल्या वर्षीपासून आजपर्यंत 1 लाख रुपये मी कर्जबाजारी आहे.
Thanks for watching Ekmat Digital.